गव्हाच्या पिठाचा वापर करून बेकरीसारखी नानकटाई घरच्या घरी कशी बनवायची ती रेसिपी आज आपण बघणार आहोत. खुसखुशीत व जाळीदार नानकटाई घरच्या घरी अवनचा वापर न करता कशी बनवायची ती रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदीच घरच्याच साहित्यात बनवून तयार होणारी ही नानकटाईची रेसिपी अगदी सोपी आहे. एक वेळेस तुम्ही बनवून बघितली तर तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवावीशी वाटेल. अगदी प्रमाणबद्ध रेसिपी आहे. व्हिडिओ स्किप न करता पहा म्हणजे तुम्हाला रेसिपी लक्षात येईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी संध्या, संध्याज रेसिपी मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत. इथे मी तुम्हाला संपूर्ण साहित्य वाटीच्या प्रमाणात सांगणार आहे. तुम्ही तुमच्या घरातली कुठलीही वाटी मेजरमेंटसाठी घेऊ शकता. इथे मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. साखर मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. साखर मिक्सरमध्ये फिरवून त्याची बारीक पावडर करून घ्यायची. इथे मी साखरची पावडर करून घेतलेली आहे. हिला आपण साईडला ठेवूया. इथे मी पसरट परात घेतलेली आहे व त्याच्यामध्ये संपूर्ण साहित्य मोजून घेणार आहे. ज्या वाटीने मी साखर मोजून घेतलेली होती त्याच वाटीने मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ आहे. आता वाटी भरताना जास्त दाबून न भरता अलगद हाताने वाटी भरून घ्यायची व गव्हाचं पीठ मोजून घ्यायचं. इथे तुम्हाला संपूर्ण गव्हाच्या पिठाचा वापर करायचा नसेल तरीही चालेल, संपूर्ण मैद्याचा वापर केला तरीही चालेल, अर्धा गव्हाचं पीठ व अर्धा मैदा घेतला तरीही चालेल. इथे मी पाऊण वाटी साखर घेतलेली होती व तिला मिक्सरला फिरवून घेतलेली होती. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर पाऊण वाटी साखरेची बरोबर 1 वाटी पिठी साखर तयार होते. इथे जर तुम्हाला रेडीमेड पिठी साखर वापरायची असेल तर तीही तुम्ही 1 वाटीच्या प्रमाणात घेऊ शकता. इथे आपण 1 वाटी गव्हाच्या पिठासाठी 1 वाटी पिठी साखरचा वापर करून घेतलेला आहे. पिठी साखर व गव्हाचं पीठ एकत्र करून साईडला ठेवायचं. मंद आचेवर मी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे व त्याच्यामध्ये 1 ते 1.5 वाटीच्या प्रमाणात मीठ गरम करत ठेवलेलं आहे. या मिठाचा वापर मी आधीही 1 ते 2 वेळेस केलेला आहे व पुन्हा त्या मिठाचा वापर मी करून घेते. मिठामध्ये एक रिंग ठेवायची व कढईवर ताट झाकून 10 ते 15 मिनिटं मंद आचेवर आपल्याला कढई गरम करून घ्यायची आहे. कढई गरम होते तोपर्यंत आपण नानकटाई बनवायची पुढची तयारी करूया. इथे आपण 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी पिठी साखर घेतलेली होती व त्याच वाटीने अर्धी वाटी वितळवून घेतलेलं तूप मोजून घेतलेलं आहे. 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी पिठी साखर, त्यासाठी वितळवून घेतलेलं अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. अर्धी वाटी तुपामधून मी थोडं तूप याच्यात टाकून घेतलेलं आहे व याला मिक्स करून घेते. तूप टाकत असताना संपूर्ण तूप एकाच वेळेस टाकायचं नाही, कधी कधी तूप कमी अधिक लागू शकतं, त्यासाठी तूप थोडं थोडं करत टाकायचं व याचा एक छान गोळा तयार करून घ्यायचा.
इथे मी साजूक तुपाचा वापर करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जे कुठलं तूप असेल, ज्याचा वापर तुम्ही करत असाल ते तूप घेतलं तरीही चालेल. सुरुवातीला मी थोडं तूप टाकून पीठ एकत्र करून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर पुन्हा मी 2 ते 3 चमचे तूप टाकून पुन्हा मी गोळा तयार करून बघते. अजून पुन्हा मला इथे पिठाचा गोळा कोरडा वाटत होता, त्यासाठी वाटीमध्ये उरलेलं संपूर्ण तूप मी याच्यात टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीपासून तर आतापर्यंत आपण अर्ध्या वाटी तुपाचा वापर करून घेतलेला आहे. तूप टाकून घेतल्यानंतर पिठाला तूप बरोबर झालेलं आहे किंवा नाही हे कसं ओळखायचं? तूप, साखर व गव्हाचं पीठ एकत्र करून घेतल्यानंतर त्याचा पेढ्यासारखा गोळा तयार झाला म्हणजे समजायचं की तूप, साखर, पीठ बरोबर झालेलं आहे. इथे आपण पिठाच्या गोळ्याला भाकरीप्रमाणे मळून घेणार आहोत व पीठ हातावर घेऊन चोळून घेणार आहोत. या पिठाला तुम्ही जेवढं हातावर चोळून घेतलं तेवढी तुमची नानकटाई खुसखुशीत व जाळीदार होईल. या पिठाला मी 7 ते 8 मिनिटे अशाच पद्धतीने चोळून घेणार आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात नानकटाई बनवत असाल तर तुम्हाला वेळ थोडा जास्तही लागू शकतो. इथे आपण नानकटाईच्या पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण नानकटाई बनवायला घेऊ. नानकटाई बनवायला घेण्याच्या आधी एक प्लेट घ्यायची, तिला तूप किंवा तेल लावून साईडला ठेवून द्यायची. घरातील कुठलाही छोटा चमचा किंवा चमची घ्यायची, जेणेकरून आपली संपूर्ण नानकटाई एकसारख्या आकाराची तयार होईल. चमच्यावर पीठ घ्यायचं व तेच पीठ हातावर घ्यायचं. हातावर घेतल्यानंतर त्याचा गोल गोल गोळा तयार करून घ्यायचा. गोल गोल गोळा तयार करून घेतल्यानंतर गोळ्याला थोडं दाब द्यायचा व नानकटाईचा आकार देऊन घ्यायचा. इथे आपली नानकटाई तयार झालेली आहे, तिला प्लेटमध्ये काढून घेऊ. त्याच्या पुढच्या नानकटायाही अशाच आपण तयार करून घेणार आहोत. हातावर गोळा घ्यायचा, त्याला सुरुवातीला गोल गोल आकार द्यायचा, त्याच्यानंतर थोडा दाब दिल्यानंतर नानकटाई तयार करून घ्यायची. आता नानकटाई ठेवत असताना नानकटाया जवळजवळ ठेवायच्या नाही, कारण नानकटाया बेक झाल्यानंतर साईजला थोड्या मोठ्या होतात, त्या कारणासाठी. इकडे आपल्या नानकटाया तयार झालेल्या आहे. आता आपण मंद गॅसवर नानकटाया बेक करून घेणार आहोत. कढईला गॅसवर ठेवून 15 मिनिटे झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये नानकटाईची प्लेट ठेवून 45 मिनिटे आपल्याला बेक करून घ्यायची आहे. नानकटाई बेक करण्यासाठी एवढीच प्लेट घ्यायची, जी प्लेट ठेवल्यानंतर कढईच्या आजूबाजूला थोडी जागा शिल्लक राहील, अशी प्लेट नानकटाई ठेवण्यासाठी आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही जर संपूर्ण कढई झाकली जाईल एवढी जर प्लेट घेतली तर तुमची नानकटाई व्यवस्थित बेक होणार नाही, ती आतून कच्ची राहील. तिकडे नानकटाई बेक होते तोपर्यंत आपण राहिलेल्या पिठाच्या नानकटाया तयार करून घेणार आहोत.
पुन्हा इथे मी दुसऱ्या प्लेटवर तूप लावून घेतलेलं आहे व त्याच्यावर मी नानकटाया ठेवून घेणार आहे. नानकटाईचं पीठ चमच्यात घ्यायचं. चमच्यावर घेतल्यानंतर तेच पीठ हातावर घ्यायचं. सुरुवातीला त्याचा गोल गोल गोळा तयार करायचा. त्याच्यानंतर त्या नानकटाईला थोडा दाब द्यायचा व नानकटाई तयार करून घ्यायची. नानकटाई ठेवत असताना थोड्या थोड्या अंतरावर ठेवायची, जेणेकरून बेक झाल्यानंतर नानकटाई एकमेकाला चिटकून बसणार नाही. इथे मी अर्धा तास झाल्यानंतर नानकटाई चेक करून घेतलेली होती, तेव्हा आपली नानकटाई बेक झालेली नव्हती. आता मी 45 मिनिटांनंतर नानकटाई चेक करून बघते तर आपली नानकटाई बेक झालेली आहे. आता आपण ही प्लेट साईडला काढून घेणार आहोत. नानकटाईची प्लेट काढून घेतल्यानंतर लगेचच नानकटाई तळापासून काढायला जायचं नाही, ती तळाला चिटकलेली असते, त्यासाठी तिला संपूर्ण थंड होऊन द्यायची. आधीची नानकटाई काढून घेतल्यानंतर दुसरी प्लेट ठेवून घेतल्यानंतर तीही नानकटाई मी इथे बेक करून घेतलेली आहे.
संपूर्ण नानकटाया मी इथे बेक करून घेतलेल्या आहे. 1 वाटी गव्हाच्या पिठापासून 17 तर 18 नानकटाया बनवून तयार होतात. तुम्ही जास्त प्रमाणात जरी बनवून घेतल्या तर सेम प्रमाण घ्यायचं व जास्त प्रमाणातही तुम्ही नानकटाई बनवून तयार करू शकतात. अगदी अचूक प्रमाणात रेसिपी मी तुम्हाला सांगितलेली आहे. बेकरीसारखी नानकटाई आपण घरच्या घरी कशी तयार करू शकतो व हेल्दी व पौष्टिक नानकटाई गव्हाच्या पिठापासून आपण तयार केलेली आहे. खुसखुशीतही झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.